शुभविवाह या मालिकेच्या एकवीस नोव्हेंबरच्या भागामध्ये फायनली भूमीने खूप मोठा निर्णय घेतलेला आहे. भूमीने अपूर्वाचं थोबाड फोडत आता या घरामध्ये कोणत्याही प्रकारे कुरघोडी करायची नाही असं म्हणत तिला चांगलाच धडा शिकवलेला आहे. नक्की काय घडलंय, भूमी या टोकाला का पोहोचली, सगळं सगळं पाहूया. इकडे आकाश धावत पळत घरी आलेला आहे आणि तो आता इकडे तिकडे पाहतोय. भूमी, भूमी लवकर ये. भूमी सांगते, काय झालं आकाश, तू इतका घाबरा घुबरा का होऊन आलेला आहेस? यावरती आकाश सांगतो, खूप मोठा प्रॉब्लेम झालाय, तुला माहिती आहे का, मी ज्या वेळेला आता इकडे बाहेर पडलो होतो ना तेव्हा माझ्या लक्षात आलं काही अंतरावरती गेल्यावरती की कोणीतरी माझा पाठलाग करते, कंटिन्युअसली मला आता फॉलो करण्याचा प्रयत्न करतोय आणि त्यानंतर ज्या ज्या ठिकाणी मी जाईन ना त्या त्या ठिकाणी ती व्यक्ती आलेली होती. मला कळतच नाही की ही व्यक्ती कोण आहे, हिला कुणी पाठवलंय, मग आपल्याला या सगळ्याचा शोध घ्यायला पाहिजे. यावरती आणि तो सांगायला लागतो, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता जे सी सी टी व्ही कॅमेरे आपल्या इथे बसवलेत ना त्याच्यामुळे एक गोष्ट खूप महत्त्वाची घडणार आहे आणि ती म्हणजे या सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्यामुळे आता जर का ती व्यक्ती जी आपल्याला त्रास देते, जी आपल्या विरुद्ध पुरावे पेरते, त्या व्यक्तीने या सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या अखत्यारीमध्ये जर का एखादा पुरावा ठेवला तर तो पुरावा अपूर्वा किंवा बाकी कोणाच्याही नजरेत येऊ शकतो. मला आता खूपच टेन्शन आलंय. यावरती भूमी म्हणते, ती गोष्ट नंतरची झाली आकाश, पण मला कळत नाहीये की आत्ता तुझा जो पाठलाग माणूस कोण करत होता तो माणूस कोण आहे हे जोपर्यंत आपल्याला कळत नाहीये ना तोपर्यंत आपण आता कुणाच्यावरती डाऊट घेऊ शकत नाही आहोत. त्यामुळे जो आपल्याला ब्लॅकमेल करतोय त्याला तर आपण शोधू शकलो नाही, पण हा कोण तुला फॉलो करतोय त्याला तर आपल्याला शोधायलाच पाहिजे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे आकाश सांगायला लागतो, ठीक आहे तू चिंता करू नको, चल कोण आहे तो माणूस आपण एकदा बघूया तरी. मग दोघं जण त्या ठिकाणी आले. जो कोणी माणूस त्यांचा पाठलाग करतोय तो दिसलाय आणि तो माणूस दुसरा तिसरा कुणीच नाहीये तर तो अपूर्वाचा माणूस आहे. ही गोष्ट सुद्धा समोर आलेली आहे. दोघं ज्या वेळेला आता इकडे अपूर्वाला त्या माणसाला पैसे देताना पाहतात आणि त्यावेळेला दोघांच्याही पायाखालची जमीन हादरते. अपूर्वा आता इकडे त्याला सांगत असते, हे बघ, प्रत्येक वेळेला काहीही झालं तरी आता आकाशवरती लक्ष ठेवायचं, काय करतो, कुठे जातो, काय आहे, हे सगळं सगळं जोपर्यंत त्याच्यावरती लक्ष ठेवशील तोपर्यंतच हे सत्य समजेल आणि पैशाची चिंता करू नकोस, मी तुला पैसे देत राहीन. असं म्हणत तिने आता त्याला पैसे दिलेत हे आकाशने बघितलंय आणि फायनली कन्फर्म झालेलं आहे. कन्फर्म झालंय की आता अपूर्वाच आपल्यावरती लक्ष ठेवती आहे आणि तीच आपल्यावरती पाळत ठेवते. यावरती आकाश म्हणतो, बघितलंस, आणि म्हणूनच तिने सीसीटीव्ही कॅमेरे आपल्या इथे बसवले होते जेणेकरून ती आपल्यावरती लक्ष ठेवू शकेल. असं म्हटल्यावर ती भूमी म्हणते, नाही नाही, पण ह्या अपूर्वाचं काय चाललंय मला तर खरंच कळत नाहीये की ही अपूर्वा असं का वागतीये. म्हणजे तसं बघायला गेलं तर आता आपण आपण या सगळ्यामध्ये आता ती म्हणजे ती पर्सनल आणि प्रोफेशनल या लाईफ एकत्र करत नाहीये. जर का पर्सनल लाईफ वेगळं ठेवलं असतं तर ती आपल्यावरती पाळत ठेवू शकली नसती. नाही नाही, हे सगळं विचित्र आहे, या सगळ्याचा आता विचार करणं आपल्याला गरजेचं आहे. यावरती आकाश म्हणतो हो, पण आता आपण करायचंय तरी काय? दोघांना खूपच आता चिंता वाटते आहे की अपूर्वाने इकडे सीसीटीव्ही लावले म्हणजे ती आपल्यावरती पाळत ठेवून असणार आणि असं आता हा माणूस आपल्या पाठीशी खंबीरपणे सारखा आपल्याला हे करतोय, पाठलाग करतोय, म्हणजे हा काहीतरी गडबड करणार असं त्याला शंभर टक्के वाटत आहे. आणि त्यानंतर मग आता इकडे आकाश सांगतोय की म्हणजे ती आपल्या मागावरतीच आहे, जिथे आता मी गेलो होतो त्या ठिकाणी तिने येणं किंवा त्या ठिकाणी तिचं असणं हे सुद्धा आपल्यासाठी खूप धोकादायक आहे. यावरती मग आता भूमी सांगते नाही नाही, आपल्याला या सगळ्यातून मार्ग काढायला पाहिजे, आकाश तू चिंता करू नकोस, काहीतरी मार्ग काढूया. यावरती आकाश म्हणतो कसं करणार, मला तर कळतच नाहीये की हिने जर का सगळा सत्याचा शोध काढून ठेवला तर ते काही नाहीये, माझ्या आपल्यामुळे मेघ अडकायला नको आणि म्हणून मला मेघला फोन करून सत्य सांगायला पाहिजे की तू सावध राहा, तुझ्या पाठीवरती सुद्धा आता ती राहू शकते, म्हणून तो मेघला कॉल करतोय. बरं प्रेक्षकांनो, तो मेघला कंटिन्युअसली कॉल करतोय पण मेघचा कॉल काही लागत नाहीये. मग आकाश अस्वस्थ होतोय की जर का आपल्यामार्फत ती मेघकडे पोचली तर, मेघकडे पोचून जर का तिने त्याला पकडलं तर नाही नाही माझ्या तर हे होईल पण त्याची पण वाट लागेल, उगाचच तो आता इंडियामध्ये आलाय, त्याला या सगळ्या प्रकरणामध्ये माझ्यामुळे अडकायला नको. पण मेघचा काही प्रेक्षकांना फोनच लागत नाहीये आणि याच कारणामुळे आकाश अस्वस्थ आहे. भूमी सांगते आकाश काय चाललंय, तू काय इतका अस्वस्थ आहेस? तो सांगतो अगं मेघचा फोन लागत नाहीये, काहीतरी आपल्याला करायला तर पाहिजेच ना. असं म्हटल्यावर ती मग आता लगेचच त्या भूमी सांगायला लागते पण तू जर का आत्ता तिकडून गेलास ना मेघला भेटायला तर तुझा पाठलाग होईल, तो माणूस पुढे आहे ना, तो माणूस बाहेर बसलाय आणि लगेच त्याने जर का तुझा पाठलाग केला तर तर मग सत्य समजायला वेळ नाही लागणार. असं म्हटल्यावर ती आकाश म्हणतो नाही भूमी, काहीही झालं ना तरी सुद्धा मला या सगळ्यामध्ये आता ते करायलाच पाहिजे. असं म्हटल्यावर ती भूमी म्हणते पण आकाश तू काय करणार आहेस? आकाश म्हणतो मला खरंच माहित नाहीये की मी काय करणार आहे, पण मला असं वाटतं की मी फ्रंट साईडने न जाता मी बॅक साईडने जाण्याचा प्रयत्न करेन. असं म्हटल्यावर ती मग आता भूमी सांगते ठीक आहे आकाश, तू बॅक साईडने जाण्याचा प्रयत्न कर, म्हणजे कदाचित आता इकडे तू त्या माणसाला दिसणार नाहीस. म्हणून आकाश एक युक्ती करतो, तो आता बॅक साईडने जायला लागतो. बरं या सगळ्यामध्ये आकाश आणि भूमी याचा जो फोटो आहे तो फोटो पडलाय, फुटलाय, भूमीच्या हाताला लागलाय आणि भूमीच्या डोक्यामध्ये आता विचार आलाय नाही नाही काहीतरी गडबड आहे, का हा अपशकून झालाय, का हा फोटो फुटलाय, असं म्हणत आता इकडे ती विचार करते आहे. बरं हे सगळं चालू असताना इकडे अपूर्वाचा शोध काही प्रेक्षकांना थांबलेला नाहीये. अपूर्वा या सगळ्यामध्ये आता इकडे सांगत आहे की काय झालं, आकाशच्या बद्दल काही माहिती कळली का? यावरती तो हवालदार सांगतो खरं सांगू का तर म्हणजे आकाश महाजन यांचं फ्रिक्वेंटली लोकेशन एक स्टुडिओ आहे, त्या स्टुडिओच्या इथलं आहे. यावरती आता इकडे अपूर्वाला जरा चिंता वाटते आणि ती म्हणते स्टुडिओमध्ये स्टुडिओमध्ये आकाशचं काम काय? यावरती हवालदार सांगायला लागतात, खरं सांगायचं तर आता त्यांना काही त्यांच्या डिझाईन किंवा या डिझाईनच्या संदर्भातली काही माहिती हे जर का हवं असेल ना तर कदाचित ते आता त्या ठिकाणी असतील, म्हणजे म्हणून ते गेले असतील असं काहीतरी असू शकतं. असं म्हटल्यावरती ती सांगते ठीक आहे, पण आपल्याला या सगळ्याचं आता म्हणजे हे करायलाच पाहिजे, त्या सगळ्यामध्ये आता आपल्याला अलर्ट राहायला पाहिजे की नक्की काय आहे म्हणून, आणि त्या स्टुडिओमध्ये तो का जातोय हे सुद्धा कळलं पाहिजे. यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागतो हवालदार, ठीक आहे तुम्ही जे काही म्हटलात ना त्यानुसार आम्ही आता सगळ्या त्याच्यावरती पाळत ठेवून आहोत, त्यामुळे तुम्ही चिंता करू नका असं म्हणत भूमी सांगते हा काहीही झालं तरी आकाश महाजनच्या प्रत्येक छोट्या हालचालीवरती लक्ष असलं पाहिजे. मग हवालदाराला इन्स्ट्रक्शन देऊन तो गेल्यावरती अपूर्वा सहज तिचा मोबाईल काढते आणि तिने घरातले सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे ॲसेस आपल्या मोबाईलमध्ये घेतलेले असतात ते ती उघडते. ज्या वेळेला ते ॲसेस उघडते आणि त्याच वेळेला मग आता तिच्या लक्षात येतं हे काय, आकाश बॅक साईडच्या कॅमेऱ्यातून तिला दिसतो. आकाशला असं वाटत असतं की आपण फ्रंट साईडच्या कॅमेऱ्यातून नाही गेलो तर कदाचित आपल्यावरती पाठलाग होणार नाही, पण पण अपूर्वाने त्याला बॅक साईडच्या कॅमेऱ्यातून जायला पाहताना पाहिलंय आणि आकाशचा हा प्लॅन फसलाय. अपूर्वा विचार करते अच्छा म्हणजे ह्याला समजलंय का की बाहेर कोणीतरी आहे आणि म्हणून तो बॅक साईडने पळून जायचा प्रयत्न करतोय का? असं म्हटल्यावरती अपूर्वा सांगते की नाही, मी याला या कॅमेऱ्यामध्ये अडकलाय तो सोडूच देणार नाहीये. आणि ती ताबडतोब आपला माणूस जो फ्रंट साईडला बसलेला आहे त्याला कॉल करते. कॉल करून त्याला सांगायला लागते की आकाश महाजन हा बॅक साईड मधून पळून जाण्याचा प्रयत्न करतोय, त्यामुळे काहीही झालं तरी सुद्धा त्याला आता लवकरात लवकर फॉलो करा. बरं, आकाश आता आपली पर्सनल कार न नेता रिक्षा नेतो जेणेकरून त्याचा पाठलाग कोणी करू नये किंवा तोच चाललाय हे समजू नये. पण आता इकडे फोन करून तिने कळवलेलं आहे आणि फोन करून कळवल्यामुळे मग मात्र आता आकाशकडे आकाशचा पाठलाग तो माणूस करतोय रिक्षेनी. आकाशला कळतच नाहीये किंवा तो इकडे तिकडे पाहतोय पण त्याला कळत नाही की कुणी आपला पाठलाग करतोय का. मग त्या मेघच्या स्टुडिओच्या इथे आकाश उतरतो, आजूबाजूला पाहतो कोणी नाहीये ना याची खात्री करून तो आता मेघच्या स्टुडिओमध्ये दिसतो. पण आता अपूर्वाचा माणूस त्याचा पाठलाग करतोय आणि तो पाहतोय की आकाश एका ठिकाणी उतरलाय आणि एका स्टुडिओच्या दिशेने जायला निघालेला आहे आणि मग तो सुद्धा त्या दिशेने जायला निघतो आणि तो आता इकडे अपूर्वाला कॉल करतो आणि आकाश स्टुडिओ म्हणजे ते कोणतं स्टुडिओचं लोकेशन पण सांगतो आणि या स्टुडिओच्या इकडे गेलाय असं सांगतो. आणि त्यावरती मग आता इकडे विचार करायला लागते अपूर्वा की नाही नाही काहीतरी कनेक्शन त्या स्टुडिओ सोबत आकाशचं आणि रागिणीच्या जाण्याचं आहे, मला या सगळ्याचा शोध घेतला पाहिजे, नक्की काय कनेक्शन आहे किंवा नक्की यांचं काय साटलोट आहे ते, असा ती विचार करते आहे. आणि तोपर्यंत तिचा माणसाने पाठवलेले लोकेशन ती पाहते, याच लोकेशनवरती फ्रिक्वेंटली तो जातोय हे तिला कळतं.
इकडे मानसी आलेली आहे भूमीकडे आणि ताई मला काय वाटतं माहितीये का, म्हणजे अपूर्वा आपल्या घरामध्ये आल्यापासून ती मुद्दाम ती मुद्दामच आता इकडे भांडणं वगैरे लावत बसते असं मला वाटतंय. असं म्हटल्यावर ती आता इकडे भूमी विचार करते, म्हणू तू जे काही बोलतेस ना त्या दृष्टीने मी याच्या आधी सुद्धा कधी विचार केला नाही, पण तू जे म्हणतेस ते बरोबर आहे, मला तुझं म्हणणं पटते. अपूर्वा मुद्दामच या घरामध्ये भांडणं लावायचा प्रयत्न करते असा आपली भूमी तिच्या समोर बोलत नाही तर तो मनामध्ये विचार करते आहे आणि ती विचार करते की आत्ता मानसी मी तुझ्यासमोर बोलू शकत नाहीये की तू जे काही बोलतेस ते बरोबर आहे म्हणून, कारण कारण काहीही झालं ना तरी सुद्धा घरामध्ये वादविवाद नको आहेत मला आणि घरामधली अशांत म्हणजे शांतता भंग करायची नाहीये. आणि त्यामुळे ती सांगते ठीक आहे, म्हणजे खरं सांगू का तर मला असं वाटते की असं काही नाहीये, तू उगाचच ना हे करू नकोस. यावरती ती म्हणते नाही नाही बघ ना तू त्यांना ओरडलीस ते बरंच झालं, त्यांनी का बरं मोबाईलचे सीसीटीव्ही म्हणजे बाहेर सीसीटीव्ही का बसवलेत मला एक सांग, मला कळतच नाही असं का करतायत ते. आणि त्या मोबाईलचे ॲसेस आहेत ना सीसीटीव्हीचे, ते ॲसेस तू करून घे बरं. यावरती भूमी म्हणते म्हणजे काय म्हणायचंय तुला? यावरती ती सांगते अगं लाईव्ह ॲसेस असतात ना, म्हणजे जे काही आपण सीसीटीव्ही कॅमेरे बसवतो त्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे लाईव्ह ॲसेस आपल्या मोबाईलमध्ये आपण घेऊ शकतो, म्हणजे तिकडे काहीही हालचाल झाली ना तरी सुद्धा तुला इकडे पटकन मोबाईलवरती नोटिफिकेशन येईल आणि तुला आता पाहता येईल नक्की काय झाले ते. यावरती भूमी म्हणते काय हे असं असतं? त्यावरती ती सांगते हो हे असंच असतं आणि म्हणूनच मला असं वाटते की त्या मोबाईल त्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे लाईव्ह ॲसेस हे तू तुझ्यासमोर घ्यावे. असं म्हटल्यावर ती भूमी चपापते, तिला मोठा धक्का बसतो. म्हणजे या घरामध्ये जे काही कॅमेरे बसवलेत त्याचा असंच अपूर्वाने घेतलं असू शकतं का? नाही नाही, काहीतरी गडबड आहे. म्हणजे जर का तिने ते ॲसेस घेतलेलं असेल तर ती आता आकाश बॅक साईडने गेलाय खरा, पण आता त्याला नक्कीच ती शोधून काढेल काय गडबड आहे काय गडबड आहे. भूमी घाबरते आणि त्यानंतर तिला चक्करल्यासारखं होतं. मानसी म्हणायला लागते ताई काय झालंय, तू का इतकी अस्वस्थ आहेस? असं म्हटल्यावर ती म्हणते काही नाही म्हणू, मला एक काम आठवलं. मग मानसी निघून गेल्यावर ती भूमी विचार करते मला ताबडतोब आकाशला फोन करून सांगायला पाहिजे हे लाईव्ह ॲसेसचं असतं ते, नाहीतर नाहीतर आता मेघ आणि आकाश दोघंच जणही पकडली जातील. काय करू काय करू, त्याला काहीच कळत नाहीये तिला आणि ती कॉल करण्याचा प्रयत्न करतेय. तोपर्यंत आकाश त्या स्टुडिओमध्ये आलेला आहे आणि तो मेघ कुठे आहेस तू, अरे मेघ कुठे आहेस असं म्हणत तो मेघला पाहण्याचा प्रयत्न करतोय, पण त्याला मेघ काही कुठे दिसत नाहीये. आणि मग मात्र त्याला भीती वाटते काही झालं असेल का मेघच्या सोबत, नाही नाही काहीतरी गडबड आहे. तोपर्यंत अपूर्वा त्या लोकेशनवरती पोहोचलेली आहे आणि लोकेशनवरती पोहोचल्यावरती तो माणूस म्हणतो हा बघा हाच तो स्टुडिओ आणि या स्टुडिओमध्ये आकाश आता आतमध्ये गेलेला आहे. त्यावरती अपूर्वा विचार करते नाही नाही काहीही झालं तरी सुद्धा मला आता आकाश आणि त्याचं काय सत्य आहे हे जाणून सुद्धा घेतल्याशिवाय इकडे अजिबात काही उपयोग नाही आहे. आणि त्यानंतर मग आता ती त्या अपार्टमेंटमध्ये शिरण्याचा प्रयत्न करत आहे. बरं, हे सगळं चालू असताना मग आता इकडे आकाश मेघला शोधतोय, त्याला फोन करतोय, स्टुडिओमध्ये सुद्धा त्याला मेघ कुठे दिसतच नाहीये आणि त्यामुळे लगेचच इकडे तो त्याला कॉल करतोय. मागून मेघ आलाय, काय रे तू इकडे? यावरती आकाश म्हणतो कुठे होतास, मी कधीपासून शोधतोय. मेघ सांगतो मी कुठे जाणार आहे स्टुडिओ शिवाय. अरे पण तू असा घाबरा घुबरा होऊन का आलायस ते तर सांग. असं म्हटल्यावरती आकाश घडलेली घटना सांगतो. अरे माझ्यावरती पाळत ठेवली जात आहे, तुला कळतंय का? घरात तर सीसीटीव्ही बसवलेतच, पण आता माझ्या मागे एक माणूस पाठवला जातोय आणि तो माणूस माझा पाठलाग करतोय. असं म्हटल्यावरती तो सांगतो काय बोलतोयस तू, तो तुझा पाठलाग करतोय आणि तू इकडे आलायस. अरे तुला कळतंय का, तिने जर का हे बसवलंय सीसीटीव्ही कॅमेरे तर त्याचे लाईव्ह ॲक्सेस तिच्याकडे असतील ना, आणि मग मग तू काय करशील? यार तू इकडे येऊन खूप मोठी गडबड केलीस, तुला कळतंय का? आता जर का तुझ्या पाळतीवरती ती असेल ना तर तिला माझं सुद्धा लोकेशन सापडेल. असं म्हणत तो आता चांगलाच गडबडलाय. आकाश म्हणतो काय बोलतोयस तू? यावरती तो म्हणतो तेच तर सांगतोय, तू इकडे येऊन खूप मोठी गडबड केलेली आहेस, आता काही खरं नाहीये. हे बघ आपल्याकडे मोबाईलचं ॲक्सेस असतात लाईव्ह आणि या लाईव्ह ॲक्सेसमधून तू पाहू शकतोस, हे बघ सगळं सगळं आता दिसू शकतं. असं म्हणत तो मोबाईलचं लाईव्ह ॲक्सेस त्याला दाखवतो. आकाश डोक्याला हात मारून घेतो, अरे देवा आपण हे काय केलं, म्हणजे इकडे आपण आलो होतो ते आता अपूर्वाला समजलं असेल का? आकाशच्या मनात एक नाही शंभर शंका यायला लागतात आणि तो म्हणतो काहीतरी तुला आता करायला पाहिजे. मेघ मेघला आकाश सांगतो तूच सांग आता मी काय करू. यावरती मेघ म्हणतो इथून निघून जायला पाहिजे. इकडे तोपर्यंत भूमी आता कंटिन्युअसली कॉल भूमी कंटिन्युअसली फोन करती आहे आणि ती आता फोन करून आता कंटिन्युअसली आकाशला सांगण्याचा प्रयत्न करते आहे, पण आता आकाश काही फोन उचलत नाहीये आणि त्यानंतर मग आता भूमीला खूपच मोठा धक्का बसलेला आहे. तोपर्यंत इकडे आता मेघ त्याला सांगतोय हे बघ तू लवकरात लवकर निघ इथून, आणि तोपर्यंत अपूर्वा त्या स्टुडिओच्या दिशेने चाललेली आहे आणि त्याच वेळेला ती विचार करते की मी आकाशला आता काही हे झालं ते तरी सुद्धा रंगे हात पकडणार. भूमी विचार करते आकाश आकाश उचल फोन, मला तुला खूप महत्वाचं काहीतरी सांगायचं आहे, आकाश फोन उचल फोन उचल असं म्हणत ती आता कंटिन्युअसली कॉल करते. पण आता इकडे आकाश आणि भूमी यांच्याबद्दल काहीही सत्य इकडे आता अपूर्वाला कळालेलं नसल्या कारणाने ती खूपच चिडचिड करते आणि ती विचार करते की नाही डायरेक्ट आता आकाश आणि भूमी यांच्या आता घराच्या आतमध्ये त्यांच्या रूममध्ये जाऊन सगळं सत्य शोधायचं आणि डायरेक्ट ती रूममध्ये प्रेक्षकांनो आलेली आहे. ज्या वेळेला ती रूममध्ये येते आणि त्याच वेळेला आता इकडे ती आकाश भूमीच्या रूममध्ये असताना भूमी मागून येते आणि अपूर्वा काय चाललंय, काय करतेस तू? अपूर्वा सांगते ते काही नाहीये, तुम्ही आतापर्यंत जी काही कारस्थानं केलीत ना त्याचा कच्चा चिठ्ठा जोपर्यंत मी काढत नाहीये तोपर्यंत गप्प बसणार नाही. मग भूमी तिचं थोबाड फोडते आणि तुला जे काही करायचं ते कर, पण मी माझ्या कुटुंबाच्या बाजूने ठामपणे उभी राहणार असं ती म्हणायला लागत तिने आता अपूर्वाचं फाटकन थोबाड फोडलेलं आहे.